गेल्या 30 वर्षापासून होणारा वैष्णव मेळावा यंदाही ब्रह्ममूर्ती चंद्रहार महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हरिनामाच्या गजरात पार पडला. यावेळी हबप नामदेव विलाडे, ज्ञानेश्वर लंगोटे, सचिन महाराज चकवे यांचे कीर्तन, तर संध्याकाळी विलास महाराज मदने राहुरी यांचे कीर्तन झाले. सोमवारी गावामध्ये ग्रामप्रदक्षिणा दिंडी काढण्यात आली. दुपारी 12 वाजता साई कथाकार विकास महाराज गायकवाड शिर्डी यांचे कीर्तन झाले. याच्यानंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते काला पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना त्यांनी म्हटलं की, मोडनिंब येथे कार्गो रेल्वे सेंटर सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. ही सेवा सुरू झाल्यानंतर मोडनिंब येथून शेतकऱ्यांचा माल मार्केटला लवकर पोहोचेल व मोडणीमधील तरुणांच्या हाताला काम मिळेल, असं खासदार मोहिते पाटील म्हणाले. या वैष्णव मेळ्याचे आयोजन मोडनिंब येथील हबप सारंगदादा सुरवसे यांनी केले होते. हबप सारंगदादा सुरवसे यांची वारकरी संप्रदायाप्रती आवड आणि वारकरी संप्रदायासाठी त्यांनी केलेले मोलाचे कार्य पाहून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांना वारकरी संप्रदायाच्या माढा तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड केली. निवड करताना मोडनिंब व पंचक्रोशीतील अनेक दिग्गज नेते येथे उपस्थित होते. कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.